ते खाली कार्यक्रमाला येतो म्हटले, माझा फोन झाला, ते खाली कार्यक्रमाला येतो म्हटले.
संदीप नीट.
नेट सर 101 कोटी. ते खाली कार्यक्रमाला येतो म्हटले, माझा फोन झाला, ते खाली कार्यक्रमाला येतो म्हटले.
आपला किती नफा झाला नेट नेट? मी मध्ये तुमचे सगळ्या बँका
हा, 50,000. ऊस उत्पादक शेतकरी वंचित राहिले त्याच्यामुळे.
जिल्हा सहकारी बँक प्राथमिक सोसायटी.
कॉस्ट ऑफ मॅनेजमेंट जी आहे ती जर 2च्या आत असेल तर त्याला व्हेरी गुड असं संबोधलं जातं. तो आपला 1.78 एवढं आपलं हे आलेले कॉस्ट ऑफ मॅनेजमेंट. आणि बाकी जे रेशो आहेत CRAR तो 11, आमचे RBI आणि नाबार्डने जे रेशो निश्चित केलेले आहेत, किती काय असलं पाहिजे.
तुम्ही सांगा त्यावेळेस तारीख.
यायला फलटणच्या आमदार श्री पाटील साहेब या ठिकाणी आले, त्यांचाही सत्कार करावा अशी विनंती करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व
आणि बँकेनी पण बँक आज देशामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या मध्ये एक अग्रगण्य बँक म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी ओळख आहे ती परंपरा ही आपल्या खासदार नितीन पाटलांनी पण त्या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. त्या गोष्टीचं मनापासूनचं आणि त्यांच्या बोर्डाने त्या गोष्टीचं मनापासूनचं समाधान, मग अनिल देसाई व्हाईस चेअरमन असतील, बाकीचं सगळं त्यांचं बोर्ड असेल, अनेक दिग्गज मान्यवर त्याच्यात आहे, सगळे मिळून चालवतात. त्याही गोष्टीचा एक मी समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि त्यांचे काही 3-4 प्रश्न होते. मी आता आज सुट्टी आहे, काल सुट्टी होती, उद्या सुट्टी आहे, पण मंगळवार बुधवार मी मुंबईत आहे. त्यावेळेस मुंबईत गेल्यावर सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलून आणि मंत्री महोदयांशी बोलून त्याच्यातनं तो मार्ग काढील आणि ते प्रश्न धसास लागेल.